लड़का है, उसमें सर्विस दे रहा है, उससे बात कीजिए।
लड़के नहीं बोला, इधर आओ।
क्यों, तुमको पता है तो फिर बता कर दिया तो करके देखा।
हाँ, करके दिखा। मारने का धमकी किसको है? फिर तू चिल्ला के बात मत कर।
तू चोर के क्यों बता रहा है? चिल्ला के बात करूंगा। अब हाथ उठेगा।
जेवण कमी असल्याची तक्रार करणाऱ्या प्रवाशाला पॅन्ट्री कारच्या कर्मचाऱ्यांनी मारहाण करत त्याचा मोबाईलही काढून घेतल्याचा प्रकार हावडा मुंबई गीतांजली एक्सप्रेसमध्ये घडलाय. मारहाण झालेले प्रवासी Ambernath ला राहणारे असून या प्रकरणी कल्याण रेल्वे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. Ambernath ला राहणारे सत्यजित बर्मन हे 5 एप्रिल रोजी हावडा इथून गीतांजली एक्सप्रेसनं मुंबईला येण्यासाठी निघाले होते. प्रवासाच्या दुसऱ्या दिवशी 6 एप्रिल रोजी सकाळी गाडी बडनेरा ते अकोला रेल्वे स्थानकांदरम्यान असताना पॅन्ट्री कारचे कर्मचारी खाद्यपदार्थ आणि पाण्याच्या बाटल्या जास्त दराने विकत असल्याचा आरोप करत काही प्रवाशांनी या कर्मचाऱ्यांशी वाद घातला. काही वेळानं प्रवाशांना देण्यात आलेलं जेवण सुद्धा कमी असल्याची तक्रार प्रवाशांनी केली. या सगळ्याचा जाब विचारण्यासाठी सत्यजित बर्मन हे काही प्रवाशांसह पॅन्ट्री कारमध्ये गेले. तिथं पॅन्ट्री कर्मचाऱ्यांशी बोलत असतानाच त्यांनी मोबाईलमध्ये व्हिडिओ चित्रीकरण देखील सुरू केलं. मात्र याचा राग आल्यामुळं पॅन्ट्री कारच्या कर्मचाऱ्यांनी त्यांचा मोबाईल खेचून घेत त्यांना मारहाण केली. ही सगळी घटना मोबाईलच्या व्हिडिओमध्ये कैद झाली आहे. याच दरम्यान काही इतर प्रवाशांनी RPFच्या हेल्पलाईनवर याबाबतची माहिती दिल्यामुळं अकोला रेल्वे स्थानकात RPF जवान पॅन्ट्री कारमध्ये आले आणि त्यांनी सत्यजित बर्मन यांची सुटका करत त्यांचा मोबाईल देखील परत मिळवून दिला. ही गाडी रात्री कल्याण रेल्वे स्थानकात आल्यानंतर सत्यजित बर्मन यांनी रेल्वे पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार केली. त्यानुसार पोलिसांनी पॅन्ट्री कारच्या 7 कर्मचाऱ्यांविरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल केलाय. मात्र अद्याप त्यांच्यावर काहीही कारवाई करण्यात आलेली नसून या प्रवाशांवर दादागिरी करणाऱ्या या कर्मचाऱ्यांवर कारवाई व्हावी अशी मागणी सत्यजित बर्मन यांनी केली आहे.
मी गीतांजली एक्सप्रेस हावडामधून कल्याणमध्ये माझी प्रवास होता. 5 तारखेला मी दुपारी प्रवास चालू केलेला हावड्यामधून. तिथून डे वनपासून 15 रुपयाची रेलनीरची बाटली 20 रुपयाला विकायचं, 90चं जेवण 160ला विकायचं आणि क्वालिटी क्वांटिटी ह्या संदर्भात आहे ना पूर्ण पॅसेंजर्समध्ये त्या लोकांचं म्हणजे ऑब्जेक्शन घेतलं खूप लोकांनी, कारण त्या बोगीमध्ये IRCTचा एक स्टिकर लागला होता. त्याच्या स्टिकरमध्ये त्यांची रेट लिस्ट स्कॅन करून घेतलं तर रेट लिस्ट आणि हेल्पलाईन नंबरमध्ये लोकांना त्या अवेअरनेस झाला होता. त्याच्याने काय केलं, लोकांनी पकडायला आणि जाब विचारायला चालू केलं त्यांनी. त्याच्यानंतर काय झालं, ते IRCTC ज्या वेळेला चोरी पकडलं गेलं तर त्यांना ते काय केलं, लोकांसोबत दादागिरी करायला चालू केलं, अपशब्द वापरायला चालू केला, लेडीज आणि जेंट्स बघत नव्हता. नंतर ते जेवण लंच पाठवलं, जेवणामध्ये जे क्वांटिटी होतं अर्ध्यापेक्षा कमी आणि रेट डबल.
तर आम्ही बोललो आता आम्हाला ते जेवण कमी आहे, तर तो कसं सेत बोला हमारी इधर आप एक काम करो, पॅन्ट्रीमध्ये जा तुम्ही, तिकडे वजन काटा, तिकडे वजन करा. आम्हाला तिकडे प्री प्लॅन करून त्या लोकांनी तिकडे घेऊन पाठवलं तिकडे. आणि तिकडे गेल्यावरती जाणून बुजून ते शिवी वगैरे पहिले स्टार्ट केला, नंतर मोबाईल हीट आर्ग्युमेंट केला, मोबाईल हिचकावून घेतला. हिचकावल्यानंतर 3-4 लोक होते आम्ही टोटल. मारण प्रकरण केलं आणि मला कोंदून ठेवलेलं आतमध्ये. RPFने मला सुटका केला अकोला स्टेशनमध्ये येऊन. सुटका करून जे मोबाईल त्यांच्याकडे कस्टडीमध्ये होता, जे क्राईम केलेलं ते मोबाईल मला काढून दिला. तरीसुद्धा मी ते गेल्यानंतर पण हे लोक माझ्या आमच्या पॅसेंजरच्या पाठीमागे लागलेला. IRCTCचे लोक दारू पण विकतो, 400 रुपये क्वार्टर ट्रेनमध्ये मी बघितलेलं आहे. माझ्याच बाजूच्या बोगीमध्ये 400 रुपये क्वार्टरमध्ये विकलेला आणि ते दारू पिताना पण दिसलं मला. तर हे काय एवढी मोठी यंत्रणा रेल्वेचा, एवढा सिक्युरिटी गार्ड, स्कॅनिंग मशीन, दारू गांजा हे ट्रेनमध्ये येतो कसं काय? कल्याणवरती आल्यावरती कारण मला थोडंसं दुखापत पण झाला होता, मी खूप कंडिशन्समध्ये आलो. कल्याणमध्ये येऊन मी GRPला रात्री 2:30 वाजे 6ला घटना घडलं, रात्री 10:30ला माझा गाडी आलेला तिथे ट्रेनमध्ये. मी रेल्वेला पहिला कंप्लेंट केला, त्याच्यानंतर GRPमध्ये गुन्हा दाखल केला.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.